एखादी वाईट नजर जर तुला बघत असेल तर तू खाली मान घालायची नाही, त्याच नजरेने तेवढ्याच ताकदीने डोळ्यातला अंगार समोरच्याला दिसला पाहिजे, जेणेकरून त्याची नजर किंवा कुणाचीही नजर खाली वळेल.
ताकदीने सांग पुन्हा
तर हे आजच्या आईने आपल्या मुलांना आपल्या संस्कारामधनं दिलं पाहिजे असं मला वाटतं.
क्या नमस्कार. लाल मातीतील दुर्गा या सत्यार्थ स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. सावंतवाडी आणि तळकोकणातील इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा काही रणरागिणींनी केलेलं काम नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. या सावंतवाडी शहराला एक परंपरा आहे, अत्यंत शांत, संस्कारशील आणि तेवढंच अभिनव प्रयोग करणारं हे शहर आहे. काही तज्ज्ञ मान्यवरांनी या शहरामध्ये आपल्या सामाजिक, वैद्यकीय, शिक्षण, आरोग्य अशा विविध क्षेत्रात आपल्या कार्याची छाप सोडलेली आहे. आजच्या या विशेष भागामध्ये नवरात्री स्पेशलमध्ये आपल्यासोबत आहेत सावंतवाडी रोटरी क्लबच्या पहिल्या महिला तालुकाध्यक्षा आणि रोटरीच्या पहिल्या महिला अध्यक्षा होण्याचा मान ज्यांनी पटकावला त्या डॉक्टर विनया बाड मॅडम. मॅडम, तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार आणि तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
गेली दोन तपांपेक्षा अधिक मॅडम डाएटवर काम करत आहेत. अनेक शाळा, महाविद्यालय आणि विशेषतः विद्यार्थिनींमध्ये जाऊन मॅडम आपला आहार कसा असावा, आहार कसा घ्यावा आणि आपल्याला निरोगी शरीरासाठी काय काय गोष्टी केल्या पाहिजेत याचं अवेअरनेस अनेक वर्ष त्या करत आहेत. रोटरीच्या पहिल्या अध्यक्षा पण महिला त्या आहेतच, पण शिवाय गेली कित्येक वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी आपलं काम जे आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. मॅडम, सुरुवातीचा जो काळ होता सावंतवाडीमध्ये एक दहा वीस वर्षापूर्वीचा, तेव्हा खाण्याबाबत एवढी रेलचेल नव्हती, पण आता खूप साऱ्या खाऊगल्ली सावंतवाडीमध्ये आहेत. विशेषतः तळ्याकाठी गेल्यानंतर तुम्हाला एक अजिनोमोटो असेल किंवा असा वास घमघमाट तुम्ही घेतच चालाल.
नक्कीच.
अशा वेळेस आजच्या कंडिशनमध्ये माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की चांगलं, सुदृढ आणि निरामय आयुष्यासाठी आहार तज्ज्ञ म्हणून तुम्ही पहिल्यांदा आमच्या दर्शकांना काय सल्ला द्याल?
जसं की बघा की काळ गेलेला आहे बराच आणि लोकांमध्ये त्यावेळी आहार याविषयी फार अवेअरनेस नव्हता. म्हणजे असं वाटायचं की त्याच्यामध्ये काय, आपण नेहमी रोज जेवतो तेच म्हणजे आहार आहे. पण आत्ता बघता गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये लोकांमध्ये बराचसा अवेअरनेस आलेला आहे की आहाराच्या बाबतीत आपल्याला बऱ्यापैकी जाणीव जागृती जी म्हणतो ती आलेली आहे. मी जेव्हा प्रॅक्टिस करत होते तेव्हा मला म्हणजे सगळंच समजावून सांगावं लागायचं की काय हे गरजेचं आहे, कारण डॉक्टर बाड जेव्हा फिजिशियन म्हणून इथे कार्यरत होते तर त्यावेळी डाएट एका फिजिशियनला डायटिशियनची फार गरज असते. त्यामुळे मग डायबिटीस असेल किंवा हायपरटेन्शन किंवा हार्टचा आजार का असेल, तर त्या सगळ्यामध्ये आहाराचं नियोजन फार फार महत्त्वाचं आहे. आज तळ्याकाठी फिरताना मला असं दिसतंय की बहुतांशी म्हणजे जी मुलं ज्यांनी खरोखर चांगला आहार घेतला पाहिजे ह्या वयातलीच मुलं तिथे बसून अक्षरशः म्हणजे प्लास्टिकच्या कपामध्ये ते शिजवलेले कॉर्न्स असतील किंवा त्याच्यामध्ये घातलेलं चीज असेल किंवा बटर असेल, ते इतकं खाण्याचा त्यांचा ओढा वाढलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की दूध किती महाग आहे आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये चीज आणि बटरचा जर इतका वापर होत असेल तर तो कितपत योग्य आहे, कारण ते कसं बनवलं जातं ह्याचा सिंथेटिक फायबर नावाचं जी गोष्ट आहे ती त्याच्यामध्ये घालून बनवलेलं असतं आणि ह्याचा लॉंग टर्म परिणाम असे आहेत की महिलांमधला किंवा मुलींमधला असेल कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. तर मला असं सांगायचं की ह्या सगळ्या ज्या रेडी टू ईट किंवा अशा पटकन प्र प्रोसेस फूड जे आहे ते प्रत्येकाने टाळलं पाहिजे. जेवढं शक्य आहे तेवढं आपण आपल्या घरातलं शिजवलेलं ताजं, आणि आपण कोकणात राहतो तर कोकणात आपल्याला चांगल्या लोकली हा भाज्या मिळतात.
रानभाज्या पण आहेत,
शक्यतो आया आजी असं अजून तरी आपल्याकडे जॉईंट फॅमिली असल्यामुळे मुलांना घरी गेल्यानंतर ताजं अन्न देणारे आपल्याकडे माणसं अजून आहेत. म्हणजे तसं असताना सुद्धा आपण म्हणजे कधीतरी ठीक आहे, माझं असं म्हणणं नाही की तुम्ही तळ्याकाठी फिरू नका आणि तिथे जाऊन हँगआउट करताना काही खाऊ नका, असं माझं म्हणणं नाही आहे. कारण ते कधीतरी ठीकच आहे.
नॅचरल आहे,
म्हणजे आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा अशाही गोष्टी केल्या पाहिजे.
पण मर्यादा.
तर ते माझ्या मते ते योग्य आहे. पण त्याचं वारंवार म्हणजे आठवड्यातून तीन चार वेळा जर तुम्ही तेच खात असाल तर त्याचे लॉंग टर्म नाही, आत्ता लगेचचे परिणाम आपल्याला असे दिसतात की P C O D, polycystic ovaries disease ज्याला म्हणतात, म्हणजे महिलांमध्ये मुलींमध्ये शक्यतो हां, तर पाळी न येणं, दोन महिने तीन महिने पाळी न येणं असे किंवा थायरॉइड सारखे आजार आपल्याला आता जास्त दिसायला लागले.
गर्भाशयाचं
तर हे कमी करण्यासाठी आपल्याला तिथे नुसतं तळ्यावर बसून उपयोग नाही, तर तळ्याला एक दोन राऊंड पण मारले पाहिजेत आणि या खाण्यावर पण आपल्याला थोडंसं बंधन घातलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच खूप सुंदर असा संदेश आणि त्यांनी आमच्या दर्शकांना सांगितलं की कधीतरी एक पार्टी म्हणून, कधीतरी एन्जॉय म्हणून एखाद महिन्यातून एखाद दोन वेळा ते खाणं ठीक आहे, गैर नाही. पण वारंवार आठवड्यातून दोन दोन तीन तीन वेळा ते चायनीज फूड किंवा इन्स्टंट फूड, जंक फूड खाऊन वेगवेगळे आजार सुद्धा त्यांनी सांगितले. मॅडम, माझा दुसरा प्रश्न असा आहे की अलीकडची जी मम्मी आहे श्यामची, ते पूर्वी श्यामची आई, हे तुमचं सगळं बघून मला ते आठवलं की श्यामची आई श्यामला सांगत होती की बाळा पायाला घाण लागू नये म्हणून जसं जपतोस तसं मनाला घाण लागू नये म्हणून जप. आपल्या आजूबाजूला खूप भयानक वातावरण आहे, म्हणजे द्वेषाचं वातावरण आहे, क्लेशाचं वातावरण आहे, दूषित वातावरण आहे. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये एक आई म्हणून, चांगली आई म्हणून मुलांना चांगला संस्कार देण्यासाठी तुम्ही आजच्या मम्मीला एक बेस्ट मम्मी म्हणून किंवा एक बेस्ट आहार तज्ज्ञ म्हणून काय सल्ला द्याल?
आत्ता त्याची खूपच गरज आहे, कारण समाजामध्ये तेढ निर्माण करणं किंवा ह्या सगळ्याचं मला असं वाटतं की सिव्हिक सेन्स किंवा संस्कार जे म्हणतात ना ते शाळेतनं आणि घरातनं लहानपणापासूनच दिले पाहिजे. आपल्या शाळेची जी संरचना आहे ती थोडीशी बदलावी असं मला वाटतंय. कारण पहिली अगदी छोट्या मुलांना म्हणजे ज्याला आपण बालवाडी किंवा अंगणवाडी म्हणतो तिथून बे के बे किंवा ए फॉर ॲपल वगैरे न शिकवता टॉयलेटचं सीट कव्हर किती स्वच्छ ठेवलं पाहिजे किंवा घरातला कचरा प्रत्येकानं कसा काढला पाहिजे किंवा स्वयंपाक करताना आईबरोबर म्हणजे आता एखाद्या मुलाचा वाढदिवस असेल तर तिच्यासाठी त्याच्यासाठी त्या मुलासाठी केक बनवताना आईने सुद्धा त्या मुलाला म्हटलं पाहिजे की चल माझ्याबरोबर आज आपण तुझ्या बर्थडेसाठी केक बनवूया.
हम्म.
तर ते केक बनवताना जे काही इन्ग्रेडियंट्स लागतील किंवा जे काही गोष्टी लागतील तर त्या करताना त्या मुलांना मदतीला घेतलं पाहिजे, जेणेकरून मुलांना स्वयंपाकघरात सुद्धा रुळण्याची, त्याचा स्वयंपाक करण्याची थोडीफार कला जी असते ती अवगत होईल. ह्याचं कारण मी अशासाठी सांगते की आज मुलं साधारण पंधरा किंवा सोळा वर्ष झाली की बाहेर पडतात शिक्षणासाठी म्हणा, कारण सावंतवाडीसारख्या छोट्या शहरामध्ये सगळ्याच सुविधा नाही आहेत, त्यामुळे बऱ्याचशा मुलांना पुण्याला, मुंबईला, कोल्हापूरला किंवा कुठेही जावं लागतंय. तर तिथे गेल्यानंतर पहिला प्रश्न हा येतो की सकाळी उठल्याबरोबर नाश्त्यापासून, ब्रेकफास्टपासून ते लंच किंवा डिनरपर्यंत ह्या मुलांना आपल्याला काय करायचं आहे किंवा रोज डबा आणून जर ते खात असतील तर त्याचे परिणाम काय होणार आहेत. कारण माहिती आहे आपल्याला माहिती आहे की बाहेरून आणलेलं जे जेवण असेल तर किती चांगलं घरगुती बनवलेलं असलं तरी त्याच्यामध्ये तेल वापरलेलं असेल किंवा कुठल्या गोष्टी त्याच्यात वापरलेल्या असतील हे आपल्याला माहिती नाही. तर त्या मुलांना जर तुम्ही लहानपणामध्येच शिकवलं की स्वयंपाक कसा करायचा किंवा इव्हन सगळं मुलांना सुद्धा, नुसतं मुलींना नाही मुलांना सुद्धा त्याची फार गरज आहे.
शिकवलं.
म्हणजे त्यांच्या त्या वयामध्ये जो सतरा ते बावीस हा वयाचा एक असा टप्पा आहे की ह्याच्यामध्ये मुलींची असेल मुलांची असेल चांगली वाढ होणं, ग्रोथ होणं फार महत्त्वाचं असतं. आणि अशा वेळेत जर तुम्ही त्यांना जर चांगलं अन्न, पोषक अन्न असं देत पोषण देत नसाल तर ते त्यांच्या पुढच्या वाढीसाठी अजिबात चांगलं नाही आहे. तर ह्याचं भान आईने ती मुलं बालवाडीमध्ये असतानाच दिलं पाहिजे. तसंच कराटेचं शिक्षण सुद्धा, माझी मुलगी नेव्हीमध्ये आहे, त्याचं कारण सुद्धा मी तिच्यासाठी लहानपणापासून म्हणजे जेव्हा ती लहान होती तर तिला कराटेमध्ये पण तिने हे केलं पाहिजे. कारण काली माता किंवा दुर्गा ही डोळे वटारून तुमच्याकडे बघते तर ती काली जर तुम्हाला व्हायचं असेल किंवा दुर्गा व्हायचं असेल तर तुमचे डोळे वटारले पाहिजेत.
आत्मसंरक्षण.
समोर जर कुणी असं का वाकड्या नजरेनं जर तुमच्याकडे बघत असेल, आणि हे शिक्षण म्हणा किंवा हे मी लहानपणापासून माझ्या मुलीला दिलं होतं की जर एखादी वाईट नजर जर तुला बघत असेल तर तू खाली मान घालायची नाही, त्याच नजरेने तेवढ्याच ताकदीने डोळ्यातला अंगार समोरच्याला दिसला पाहिजे, जेणेकरून त्याची नजर किंवा कुणाचीही नजर खाली वळेल.
वाकड्या नजरेने बघ, ताकदीने त्याचा सामना पुन्हा एकदा.
तर हे आजच्या आईने आपल्या मुलांना आपल्या संस्कारामधनं दिलं पाहिजे असं मला वाटतं.
क्या बात, क्या बात आहे. खरं तर ह्या गोष्टींची प्रत्येक आईला गरज आहे आणि हा सल्ला खूप मौलिक आहे. मॅडम, ह्याच अनुषंगाने माझा पुढचा प्रश्न असा आहे की म्हणजे अगदी वस्त्रहरण जे द्रौपदीचं त्या काळी झालं महाभारतामध्ये, आता नवरात्री सुरू आहे, आजही काही त्या मला वाटत नाही फारसा, म्हणजे मी जेव्हा पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम करतो, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो, की आजही आमची द्रौपदी आजही तिची कुणीतरी ती वाट पाहते की कुणीतरी कृष्ण येईल मला साडी दिली माझी साडी, पण दिवसाढवळ्या आमच्या उमलत्या कळ्यांना कुठेतरी चुरगळल्या जात आहेत, कुठेतरी सामाजिक अस्तित्व त्यांचं या समाजामध्ये कुठेतरी ते अस्तित्वाला ठेच पोचवली जाते आहे. अशा वेळी एक सामाजिक भान राखत असताना तुम्ही तर खूप छान सांगितलं आत्मसंरक्षण म्हणून ते केलंच पाहिजे. आज मुलींना जेव्हा त्या वयात येतात, शाळेमध्ये तुम्ही अनेक लेक्चर घेतले असतील, आम्हीही अनेक लेक्चर्स तुमचे ऐकलेले आहेत. गुड टच आणि बॅड टच ही जी संकल्पना आहे ही खरं तर आईने घरातून दिली पाहिजे. त्या बाबतीत तुम्ही मुलींना, जे वयात येणाऱ्या मुलींना, अगदी लहान लहान मुलींना सुद्धा आणि त्यांच्या पालकांना एक पालक म्हणून आणि एक तज्ज्ञ म्हणून याच्यातला काय सल्ला द्याल?
बरोबर आहे, कारण आजकाल आपण बघतोय की जरी घरातली व्यक्ती जरी असली, मग ती मामा असेल, काका असेल, चुलत भाऊ असेल किंवा अजून कोणी असेल, तर एका वयात आल्यानंतर ते तो पुरुष आणि ती पुढची छोटी मुलगी असेल किंवा कोणी असेल तर ती बाई, एवढी दोनच नाती असतात. त्यामुळे पूर्वीचे जे संस्कार होते की मुलींनी सातच्या आत घरात येणं किंवा अंगभर कपडे घालणं वगैरे, हे त्या काळी बरोबर पण होतं आणि आत्ता सुद्धा त्याचा अतिरेक करू नये असं मला वाटतंय. कुठलाही म्हणजे तुमचं कपडे घालणं असेल, तुमचं वागणं असेल, तुमचं समाजामध्ये वावरणं असेल, मुलगी असेल किंवा मुलगा असेल, हे दोघांनाही तेवढंच लागू पडतंय. म्हणजे मुलांनी सुद्धा उगाचच पोनी वगैरे बांधून फाटके जीन्स वगैरे घालून फिरलं तर तेही तितकंच वाईट आहे. मी फक्त मुलींच्या बाबतीत म्हणत नाही, पण मुलींनाही हे लक्षात ठेवलं पाहिजे, कारण बॅड टच आणि गुड टच हे आपल्याला निसर्गाने दिलेली, म्हणजे तो एक सिक्स सेन्स असतो महिलांना की आपल्याला पटकन कळतं. म्हणूनच मी म्हटलं की तुम्हाला समजतं की समोरचा माणूस असं वागत असेल तर हा, तर तुमची नजर आहे ना ती कणखर बनवली पाहिजे.
कुठच्या नजरेने पाहतो,
इथे त्याची गरज आहे. तुम्ही स्वतः कणखर झाला पाहिजे, त्यासाठी तुम्हाला खेळलं पाहिजे, कराटेसारख्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत, जेणेकरून एक मुक्का मारला तर तुम्हाला दुसरा मारता आला पाहिजे, तेवढं तुम्ही स्वतःला स्ट्रॉंग ठेवलं पाहिजे. हे व्यायाम केलं तर, रोज धावलं तर, पळलं तर मुलींच्या बाबतीत होऊ शकतं.
तुम्ही नुसतंच आपले चिप्स आणि वेफर्स खात जर सोफ्यावर लोळत पडून जर टीव्ही बघत असाल तर ते होणार नाही. त्यासाठी फिजिकल फिटनेस फार महत्वाचा आहे आणि हे त्या मुलीच्या आईने आणि वडिलांनी पण तेवढंच लक्षात घेणं गरजेचं आहे. घरातला कुठलाही माणूस असेल तरी त्यांनी एखाद्या मुलीला एका विशिष्ट वयामध्ये एखाद्या विशिष्ट भागाशी किंवा ह्याला जो स्पर्श असतो त्याच्यामध्ये मुलीला कळलं पाहिजे. ते ज्ञान आईने मुलीला किंवा बहिणीने, मोठ्या बहिणीने जेव्हा पिरियड्स येताना ह्या सगळ्या गोष्टी आई जेव्हा सांगत असते की असं घेतलं पाहिजे किंवा पॅड्स वापरले पाहिजेत किंवा अजून कोणी त्याची स्वच्छता जी हायजीन आहे ती ही केली पाहिजे, हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच हा टच हा सुद्धा फार महत्वाचा आहे. आणि हे आईने, बहिणीने, आजीने, इवन बाबाने, काकाने, मामाने सुद्धा मुलांना समजून सांगितलं पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. आता येतो सामाजिक क्षेत्राकडे. मॅडम, खूप वर्ष तुम्ही समाज क्षेत्रामध्ये रोटरीच्या माध्यमातून असेल किंवा तुम्ही अनेक संस्थांवर कार्य करता आहात, असे कुठचे उपक्रम तुमचे असे लक्षात ठेवण्यासारखे किंवा आजही त्या उपक्रमांचं असं वाटतं की समाजाला खूप गरज आहे आणि ते उपक्रम केवळ रोटरी नाही किंवा तुमचीच एखादी संस्था नाही तर प्रत्येक एन जी ओने किंवा सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने त्या योजना किंवा त्या संकल्पना अस्तित्वात आणण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे?
आत्ताच आमच्या रोटरीचा गेल्या वर्षी सातोस्कर सर प्रेसिडेंट असताना गॅसचा प्रकल्प केला. चुरणीची मूस येते, आंबोली येते, तर हा खूप चांगला आहे. कारण त्यामध्ये महिलांना जे रोज जेवण बनवताना आग करून किंवा फुंकून दमा किंवा अस्थमासारखे आजार होण्याची हे वाढत होती.
चान्सेस.
हा, त्यामुळे त्यांना तिथे किमान सतरा बावीस ते घरामध्ये तो प्रकल्प केलेला आहे. तर अजून हा प्रत्येक घराघरामध्ये गेला पाहिजे गॅसचा प्रोजेक्ट, गोबर गॅसचा, बायोगॅस ज्याला आपण म्हणतो, तो प्रोजेक्ट आपण जास्तीत जास्त घरामध्ये करायचा, जेणेकरून महिलांना ह्या सगळ्या ह्याच्यामधनं थोडीशी हे मिळेल, उसंत मिळेल. स्वयंपाक करताना कुकरचा वापर करणं हे तर आहेच. दुसरी अशी आहे की आपल्याकडे भरपूर पाऊस पडतो आणि सगळं पाणी वाहून जातं आणि पुन्हा साधारण मार्च एंड ते मे पर्यंत, मे मेच्या मध्यापर्यंत म्हणजे पुन्हा पाऊस येईपर्यंत पाण्याची दैना झालेली दिसते.
वाहून जातं.
म्हणजे टँकर अमकं तमकं असं. तर पाणी वाचवा आणि पाणी जिरवा हा जर प्रकल्प केला तर ह्याच्या हा ह्याच्यामुळे खूप गोष्टी साध्य होतील असं मला वाटतंय.
पुन्हा
पण हा खूप खर्चिक भाग असल्यामुळे रोटरीतर्फे फारसा करण्याची कोणी हे करत नाहीये. ह्याच्यामध्ये जर ग्रामपंचायत असेल किंवा म्हणजे थोडक्यात सरकारने, हा त्यांनी जर आपल्याला मदत केली म्हणजे रोटरीला, तर हा एक खूप चांगला उपक्रम होऊ शकेल.
स्थानिक स्वराज्य संस्थांचा सहभाग,
जिथे दुर्गम भाग आहे, तिथे बायकांना खूप लांबपर्यंत जाऊन हंडे वगैरे घेऊन जाऊन पाणी आणावं लागतं. त्याचा त्यांच्या पुढचा मणक्याचे आजार वगैरे असे होतात. तर हा पाण्याचा प्रश्न एक फार मोठा आहे, तो झाला पाहिजे असं मला वाटतं. शिवाय मी एक डायटिशियन असल्यामुळे आणि आमच्या रोटरीचा एक सिग्नेचर प्रोजेक्ट आहे मेन्स्ट्रुअल हायजीन मॅनेजमेंट म्हणून, म्हणजे एम एच एम म्हणतो आम्ही त्याला. तर हा मुलींसाठी आहे, वयात येणाऱ्या मुलींसाठी त्यांचं हायजीन, त्यांचं न्यूट्रिशन आणि मेन्स्ट्रुअल म्हणजे जे पिरियड्स येतात त्यावेळी घेण्याची काळजी. आणि त्यावेळी आपल्याला माहिती आहे की साधारण कोकणामध्ये ॲनिमिया बऱ्यापैकी आहे, म्हणजे रक्ताची कमी ज्याला आपण म्हणतो ती प्रत्येक बाईमध्ये, आणि सगळ्यांचं हेमोग्लोबिनचं लेवल साधारण दहा बाराच्या आतच असतं. तर हे वाढवण्यासाठी प्रयत्न करणं, ह्याच्यासाठी आहार तर आहेच. मी माझ्या प्रत्येक लेक्चरमध्ये आहाराचं महत्त्व सांगतच असते. प्लस त्यांना थोडंसं सप्लिमेंटरी म्हणजे ज्या टॅबलेट्स असतात तर ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात, नाहीच नाही, पण कधी स्टॉक नसतो, कधी बायका तिथपर्यंत जाऊ पोचत नाही. तर अशा बचत गटाच्या महिलांसाठी सुद्धा असे आम्ही करतोच रोटरीतर्फे असे कार्यक्रम, पण ह्याचं जास्त प्रमाण वाढलं पाहिजे जेणेकरून महिला एक सक्षम असेल तर ती आपल्या घराचं पूर्ण काळजी घेऊ शकते, समाजासाठी काहीतरी करू शकते. त्यासाठी तिने आधी निरोगी आणि आरोग्य संपन्न असणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं.
खूप सुंदर असं शेवटचं त्यांनी वाक्य वापरलं की ज्या घरातली आई किंवा ज्या घरातली कर्तबगार महिला तिने जर आपलं आरोग्य जपलं तर संपूर्ण परिवाराचं आरोग्य हे निरामय राहू शकतं, सुदृढ राहू शकतं आणि आनंद त्या कुटुंबामध्ये पसरू शकतो. आज आपल्या नवरात्रीच्या या लाल मातीतील दुर्गा नवदुर्गा ह्या भागामध्ये डायटिशियन्स आणि सामाजिक क्षेत्रात गेली कित्येक वर्ष काम करणाऱ्या सावंतवाडीतील नामांकित डॉक्टर विनया बाड आपल्यासोबत होत्या. मॅडम, पुनश्च एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या कार्याला सॅल्यूट आमच्या चॅनलतर्फे.
नमस्कार आणि
तुमचं कार्य, तुमच्या रोटरीचं कार्य असंच निरंतर राहो.
खूप खूप धन्यवाद. आणि हा जो कार्यक्रम बघणाऱ्या सर्व सर्वांना माझ्या तर्फे नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नक्कीच आपण असंच विविध क्षेत्रातील कर्तबगार रणरागिणींचा प्रवास आतापर्यंतचा पुन्हा एकदा आपण घेऊन येणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा सत्यार्थ न्यूज. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी, सिंधुदुर्ग.